नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 17 मार्च 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फळांची मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर लिंबांच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेला पाहायला मिळतो. आवक त्याचबरोबर दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. जी आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेतकऱ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते उतरताना पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर स्वीटकॉर्न कणसाची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर थोडीशी मागणी देखील आपल्याला कमी झाल्याचा परिणाम आपल्याला स्वीटकॉर्नच्या दरावरती दिवसेंदिवस होताना पाहायला मिळतो. पपईची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपईची आवक पाहायला मिळते. खरबूजची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे ते 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी 2 ते 3 रुपयाची सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. मोसंबीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळते. चिकूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. पिंक पेरूचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता, तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लिंबांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, तर आज लिंबांचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, तर आवक आज थोडीशी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील 10 रुपयाची सुधारणा या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला लिंबांच्या दरावरती आज पाहायला मिळतोय.